नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे ही अश्विनी. आज बघायचं आहे आपण श्रावणी शुक्रवारी हळदी कुंकवाची तयारी आणि त्या हळदी कुंकवाला मी मसाला चणे देते, ते कसे करते ते तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य हळदी कुंकू लागणार आहे, अत्तर लागणार आहे, गुलाबाची फुलं, गुलाबाच्या फुलाऐवजी तुम्ही गजरे पण ठेवू शकता. हे साधं दूध घेतलेलं आहे साखर घालून, दूध आणि चणे, दूध साखर आणि चणे असा हा नैवेद्य असतो. त्या दुधामध्ये आपण काही घातलेलं नाही आहे. आणि हे जे चणे घेतले आहेत ह्याचे आपण मसाला चणे बनवायचे आहेत. त्याच्यासाठी लागणार आहे नारळ, मीठ, लिंबू, मिरची मी चिरून घेतली आहे, तुम्ही याचा खरडाही घेऊ शकता, कोथिंबीर घेतली आहे आणि आपण देवीसमोर हे साखर फुटाणे आणि गोडाचा शिरा ठेवून घेतलेला आहे. ही अशी आहे हळदी कुंकवाची तयारी आणि मसाला चणे दाखवण्याची तयारी. आता आपण बनवूया मसाला चणे. आता आपण बनवत आहोत मसाला चणे. त्यासाठी हा बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण चणे घालून घ्यायचे आहे. तुमच्या अंदाजाने चणे करायचे आहेत. हे चणे जेव्हा तुम्ही कालवणार तेव्हा लगेच खाऊन टाकायचे आहेत, कारण ते मऊ पडतात चणे. नारळ घालून घेतला आहे, कोथिंबीर घालून घेतली आहे, थोडीशी मिरची घालून घेतली आहे. मिरची जे खात नाहीत त्यांनी लाल तिखटाचा वापर करायचा आहे. मीठ घातलं आहे आणि ह्याच्यावर थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे. थोडंसंच लिंबू पिळायचं आहे, जेवढं तुमचे चणे आहेत त्या हिशोबाने तुम्ही लिंबू घालायचा आहे याच्यामध्ये. फक्त हे चणे जेव्हा तुम्ही कालवणार तेव्हा ते लगेच संपवायला लागतात. ते चणे आता मऊ पडतात कारण लिंबाचा रस पडतो, नारळ पडतो. आता हे कालवून घेतले, त्याच्यामध्ये आपल्याला नारळ कमी वाटतोय, आपण नारळ परत घालून घेऊया थोडासा. हे असे मसाला चणे मी हळदी कुंकवाला बोलावून सुवासिनींना देत असते. नारळाने ते थोडेसे ओलसर होतात. आणि हे असे चणे एकदा तरी करून बघा एका शुक्रवारी, छान लागतात, अतिशय सुंदर चणे लागतात. नारळ, कोथिंबीर, मिरची, लिंबू, मीठ आणि आपले साधे चणे. अशा प्रकारे आपले हे चणे तयार झालेले आहेत. हे पहा, श्रावण महिन्यात हा जिवतीचा कागद लावायची पद्धत आहे, तो मी दरवर्षी लावत असते आणि हा सुटाच ठेवते, हा चिटकवतही नाही किंवा ह्याची फ्रेमही केलेली नाही, कारण हा कागद कायम विसर्जन करायचा असतो, तो नंतर घरात आपल्याला ठेवायचा नाही आहे. त्यासाठी हा असाच ठेवून मी याचं पूजन करत असते. आज आहे शुक्रवार, त्यासाठी बनवले आहेत मसाला चणे. दूध आणि चण्याचा नैवेद्य ठेवला आहे, गोड शिरा बनवून घेतला आहे, साखर फुटाणे ठेवले आहेत आणि संध्याकाळी करायचं हळदी कुंकू त्याचीही तयारी तुम्हाला दाखवली आहे. त्यासाठी केले आहेत मसाला चणे. ते मसाला चणे जर का तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.